पोलीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मॅडम, आज ड्रायव्हर चालक दिन आहे, याबद्दल आपण काय सांगताल ड्रायव्हर चालकांना?
अ, आपण शिक्षक दिवस सा- साजरा करतो, डॉक्टर्स डे, इंजिनियर्स डे, तसाच हा चालक डे अ, दिवस आहे असं समजूया आपण. अ, चालक दिवसाच्या दिवशी आर टी ओ विभागाकडून आम्ही अ, जे चालक आहेत, जे सर्व अ, नियमांचं पालन करतायत, जे ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे, जे सीट बेल्ट लावतायत, हेल्मेट वापरतायत, कुठलीही गाडी चालवत असतात, टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर, ते नियमांचं पालन करतायत, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद म्हणतोय, त्यांचा सत्कार करतोय, सन्मान करतोय आणि त्यांना त्यांचं याच मा- मार्गाने आम्ही त्यांचं प्रबोधन पण करू इच्छितोय की अ, त्यांनी काय करायला पाहिजे, कुठले नियम त्यांना माहिती असायला पाहिजेत, याबाबत आम्ही त्यांना थोडंसं मार्गदर्शन पण करतोय आणि त्यांचा अ, प्रोत्साहन पण करतोय की तुम्ही अजून व्यवस्थितपणे गाडी चालवावी, अजून जागरूकतेने गाडी चालवावी, ज्याच्यामुळे रस्त्यावर होणारे ॲक्सिडेंट कमी होतील.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
आज आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन तसेच अ, चालक दिन, तर ह्या दोन्हीचं पण औचित्य साधून आम्ही हा आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शना अ, मार्गदर्शनापर हा कार्यक्रम आम्ही अ, राब राबवण्यात आलेला आहे.
राबित आहोत.
धन्यवाद मॅडम.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.